नमस्कार. आज आपण एक कुकिंगचे काम करणाऱ्या महिलेला अनुरूप जोडीदार पाहिजे, त्यांच्या संदर्भात आपण सविस्तर माहिती घेणार आहे. 1972चा जन्म आहे. मुंबई येथे डबेचं काम करतात, ते मेसचे डबे चालवतात किंवा काही घरगुती स्वयंपाकाचे कामं करतात. पती त्यांना सोडून जवळजवळ 15 वर्ष झाले. त्यानंतर त्यांनी मुलगा मुलीचं शिक्षण करून मुलीचं लग्न पण केलं आणि आता सध्या त्या एकट्या राहतात. मुलगाही त्यांना विचारत नाही. मुलगी तिच्या प्रपंचात रममाण असते. तिचा बिचारीचा नाईलाज आहे. पण ज्या ताई ज्यांच्यासाठी त्यांनी स्वतःचं आयुष्य झिजलं ते आता त्यांच्याजवळ नाही आणि अशा अवस्थेमध्ये त्यांना दुखीबाईसाठी कुणाचाही सहारा नाही, म्हणून त्यांनी आता लग्न करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि Parth Maratha Vadhu var Suchak kendra आपले यूट्यूब चॅनलवर त्यांनी माझा नंबर सर्च करून माझ्याशी संपर्क केला. त्या ताईची अपेक्षा फार अशी मोठी काही नाही, त्यांना समजून घेणारा आणि अनुरूप जोडीदार त्यांना अपेक्षित आहे. त्या दिसायला सुंदर आहे, 52 वय आहे, पण असं वाटत नाही त्या 52 वर्षाच्या आहे म्हणून. आणि त्यांनाही अनुरूप जोडीदार अपेक्षित आहे. त्यांची अपेक्षा मुंबईत नोकरी व्यवसाय करणारा असेल तर उत्तम, नाही मुंबईत तर पुण्यात असला तरी चालेल, नाशिक जिल्ह्यात असला तरी चालेल. जिल्ह्याच्या ठिकाणी, शहराच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी राहणारा आणि बाकी फार अशी काही मोठी अपेक्षा नाही. त्यांना मी त्यांच्या तब्येतीबद्दल विचारलं असता त्यांना अजून सध्या तरी BP, sugar असा कुठलाही काही आजार नाही. त्या ठणठणीत आहे. सध्या त्या काम करतात. लग्नाचा विचार नव्हता म्हणे, पण आता अशी परिस्थिती आहे, ज्यावेळेस दुखीबाई लागते त्यावेळेस मुलगी तिच्या घरी असते, मुलगा त्याच्या शिक्षणाच्या नोकरीच्या शोधात आहे आणि मी एकटीच घरी असते. मला आता सहाऱ्याची खूप काही अशी गरज आहे. तर सोनवणे साहेब, तुम्ही मला अनुरूप जोडीदार शोधाल अशी मला खात्री आहे, म्हणून मी तुम्हाला कॉल केला. असं सांगितल्याच्या नंतर मी त्या ताईला विचारलं, ताई तुमची ही माहिती मी यूट्यूब चॅनलला देऊ का? त्यांनी सांगितलं द्या, फक्त माझं नाव देऊ नका, जेणेकरून लग्न झाल्यानंतर मला कुठलीही भीती नाही, पण लग्न होईपर्यंत नाव माझं गुपित ठेवा. आणि जेणेकरून सामाजिकदृष्ट्या हे योग्य वाटत नाही. मलाही करण्याची फार अशी काही इच्छा नाही, पण मला आता काळाची गरज आहे. माझं या वयामध्ये मी आता जास्त कष्ट करू शकत नाही. मला सहाऱ्याची गरज आहे, म्हणून मी लग्नाचा निर्णय घेतलेला आहे. अशा महिलेसाठी कोणी विधवा, विधूर, घटस्फोटित पुरुष असेल तर त्यांनी निश्चित संपर्क करावा. माझे office Shangrila complex, Samarthnagar, Kartiki hotel शेजारी आहे आणि माझा संपर्क नंबर आहे 9403414087. या नंबरवर फोन करण्यापेक्षा शक्यतो जे उत्सुक उमेदवार आहे त्यांनी त्यांचा फोटो, बायोडाटा आणि सविस्तर माहिती व्हॉट्सअपवर सेंड करावी, कारण बरेच फोन येतात आणि कधी कधी फोन उचलला जात नाही, पण पाठवलेला मेसेज निश्चित निवांत वेळी आम्ही बघून त्यांच्या मेसेजला रिप्लाय देत असतो. म्हणून कळकळीची विनंती आहे, ज्यांना 50-52 वर्षाची महिला चालते, ज्यांना आधाराची गरज आहे, अशांनी संपर्क करावा. बाकी सविस्तर माहिती ऑफिसला आल्यानंतर निश्चित मिळून जाईल. त्यांचा संपर्क नंबर मिळेल, त्यांचं तुमचं बोलणं करून दिल्या जाईल, प्रत्यक्ष भेटगाठ करून पण दिल्या जाईल.